शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला विश्वासू कृषी डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो कृषीडॉक्टर या Sheti निगडीत मराठीमध्ये माहिती देणाऱ्या युट्यूब चॅनलमध्ये. जसं की तुम्हाला थंबनेलवरून किंवा स्क्रीनवर स्क्रीनवरून कळालंच असेल की आजचा व्हिडिओ खास करून पावसाळी कांद्याबद्दल असणार आहे आणि मी तुम्हाला सांगणार आहे की पावसाळी कांद्यामध्ये खत व्यवस्थापन कशा प्रकारे करायचं आहे. खत व्यवस्थापनाची ए टू झेड माहिती तुम्हाला मिळणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर पुढे जाऊया. नेहमीप्रमाणे अतिशय छोट्या वेळामध्ये सूचना देतो. आपल्याकडे वेगवेगळ्या पिकांचे शेड्यूल आहेत. शेड्यूल तुम्हाला व्हॉट्सअप नंबरवरती पीडीएफ स्वरूपामध्ये तुम्हाला खरेदी करता येतील. प्रत्येक शेड्यूलची वेगवेगळी किंमत आहे. सध्या आपल्याकडे सोयाबीन, ऊस, कांदा, कोथिंबीर, गहू, कलिंगड आणि हरभरा पिकाचे शेड्यूल आहेत. तुम्हाला जर कांद्याचं खास करून घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खरेदीची लिंक आहे. समजा डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या लिंकवरून तुम्हाला खरेदी करता आलं नाही तर स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिलेला आहे. सकाळी नऊ ते संध्याकाळी सहाच्या दरम्यान या नंबरवरती मेसेज करा, तुम्हाला लगेच रिप्लाय येईल. आम्ही तुम्हाला या शेड्यूलची सोपी पद्धत खरेदीची त्या ठिकाणी पाठवू, म्हणजे फोन पे, गुगल पे नंबर त्या ठिकाणी तुम्हाला पाठवला जाईल. सूचना समाप्त झालेली आहे, पुढे जाऊया. मित्रांनो, कांदा पिकासाठी योग्य खत व्यवस्थापन खूप महत्वाचं आहे. जर तुम्हाला तुमचं कांदा पीक निरोगी ठेवायचं असेल किंवा त्या ठिकाणी चांगलं उत्पादन घ्यायचं असेल. आता तुम्ही म्हणाल की निरोगी ठेवण्याचा खत व्यवस्थापनाचा काय संबंध आहे? निरोगी ठेवायचं असेल तर फवारणी व्यवस्थापन चांगलं करावं लागेल. तुम्ही जेवढी खतं चांगल्या प्रकारे तुमच्या कांद्याला द्याल, चांगल्या प्रकारे म्हणजे जास्त खतं देणे नाही, आवश्यक ती खतं आवश्यक त्या योग्य त्या वेळी जर तुम्ही दिली तर नक्कीच कांद्याची त्या ठिकाणी वाढ चांगली होते, प्रतिकार क्षमता चांगली होते, का, कांद्याचा प्लॉट निरोगी राहतो, उत्पादन आपल्याला चांगलं मिळण्यामध्ये त्या ठिकाणी मदत होते. परंतु कुठल्याही पिकाचं खत व्यवस्थापन करण्यापूर्वी तुम्हाला हे माहित असणं आवश्यक आहे की नेमकं कांद्याला किती खतं लागतात. कांद्याच्या पूर्ण आयुष्यामध्ये त्याला बहात्तर किलो नत्र, चोवीस किलो स्फुरद आणि चोवीस ते अठ्ठावीस किलो पालाशची गरज असते. एवढीच खतं आपल्याला द्यायची आहेत, त्याच्यापेक्षा जास्त नाही. हे एक्झॅक्ट नत्र, स्फुरद, पालाशचं प्रमाण आहे. युरिया, सिंगल सुपर फॉस्फेट किंवा डीएपी नाही. हे एक्झॅक्ट त्याच्यामध्ये किती टक्के असतं त्याचं प्रमाण आहे. त्याच्यानुसार कॅल्क्युलेशन करून हे आपल्याला खत म्हणजे बहात्तर किलो नत्र, चोवीस किलो स्फुरद आणि चोवीस ते अठ्ठावीस किलो पालाश तीन वेगवेगळ्या बेसल डोस मधून आपल्याला द्यायचं आहे. तुमच्याकडे जर ड्रीप असेल तर ड्रीपचं शेड्यूल आपण वेगळं बनवू शकतो. आज मी तुम्हाला या ठिकाणी बेसल डोस किती द्यायचे आहेत, बेसल डोसच्या माध्यमातून कशा प्रकारे खत व्यवस्थापन करायचं आहे किंवा ज्या शेतकऱ्याकडे ड्रीप नाही त्या शेतकऱ्यांनी किती आणि कशी खते टाकायचे आहेत त्याचा हा व्हिडिओ आहे. तुम्हाला जर ड्रीपचं शेड्यूल हवं असेल किंवा ड्रीप बद्दल एक नवीन व्हिडिओ हवा असेल तर व्हॉट्सअप नंबरवरती आम्हाला मेसेज करा किंवा या व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करा की आम्हाला ड्रीपचा एक नवीन व्हिडिओ बनवा. जेवढ्या जास्त कमेंट येतील तितक्या लवकरात लवकर आपण तो व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ बेसलसाठी आहे.
ठीक आहे, आपण काय पाहिलं, खत व्यवस्थापनाची गरज का असते, कांद्याला किती खतं असतात, मी तुम्हाला ह्या लागतात आवश्यक असतात ते सांगितलेलं आहे. आता ही खतं आपल्याला तीन वेगवेगळ्या डोसमध्ये द्यायची आहेत. पहिला असतो तो म्हणजे बेसल डोस, जो आपण काय करतो पुनर्लागवड करण्यापूर्वी टाकतो, म्हणजे कांद्याची रोपं लागवड करण्यापूर्वी आपण त्या ठिकाणी बेडमध्ये किंवा मातीमध्ये मिसळत असतो, मग त्या ठिकाणी सऱ्या असतील किंवा बेड पडत असतो. तर हा पुनर्लागवड करण्यापूर्वीचा आहे, म्हणजे रोप लागवड करण्यापूर्वीचा डोस आहे पहिला. याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, डीएपी नव्वद किलो किंवा दहा सव्वीस साठ किलो घ्यायचा आहे. एक तर दहा सव्वीस साठ किलो घ्या, नसेल तर डीएपी नव्वद किलो घ्या, दोन्हीपैकी कोणतंही एक, दोन्ही नाही. मग याच्यामध्ये आपल्याला युरिया आठ किलो, सिंगल सुपर फॉस्फेट पन्नास किलो, पोटॅश तीस किलो, निंबोळी पेंड शंभर किलो, दाणेदार मायक्रोन्यूट्रन चार किलो आणि बेन्सल्फ जे डाळीसारखं खत येतं ते दहा किलो. हे सर्व खतं आपल्याला एकत्र करून एक एकरसाठी जमिनीमध्ये मिसळायचे आहेत. मग त्या ठिकाणी बेड किंवा सऱ्या पाडून त्या ठिकाणी पुनर्लागवड म्हणजे रोपांची लागवड करायची आहे. नर्सरीतले रोपं मेन प्लॉटमध्ये लावायचे आहेत. ठीक आहे, हा झाला आपला बेसल डोस. आता बेसल डोस नंतर दुसरा डोस कधी टाकायचा आहे, रोप लागवडीनंतर तीस दिवसांनी आपल्याला दुसरी खताची मात्रा टाकायची आहे. याच्यामध्ये आठ एकवीस आठ एकवीस एकवीस पन्नास किलो, युरिया पंचवीस किलो, झिंक सल्फेट पाच किलो, फेरस सल्फेट पाच किलो, मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो आणि बेनसल्फ पाच किलो. सर्व खते एकत्र करून चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी प्लॉटमध्ये मिसळून टाकायचे आहेत आणि मग आपल्याला पाणी द्यायचं आहे. ही झाली दुसरी खताची मात्रा. आता वर खताची तिसरी मात्रा ते म्हणजे रोप लागवडीनंतर पंचेचाळीस ते पंचावन्न दिवसानंतर. याच्यामध्ये युरिया पंचवीस किलो, झिंक सल्फेट पाच किलो, फेरस सल्फेट पाच किलो, मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो आणि बोरॅक्स दोन किलो आपल्याला घ्यायचा आहे. सर्व एकत्र करून त्या ठिकाणी मातीवरती, बेडवरती, आपल्याला सरीवरती टाकून द्यायचं आहे, मग वरून पाणी द्यायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला कांद्याच्या प्लॉटमध्ये तीन वेगवेगळे डोस टाकायचे आहेत. फोटो काढला नसेल तर स्क्रीनचा फोटो काढून घ्या. हा आहे बेसल डोस पुनर्लागवडीपूर्वी, दुसरा डोस तीस दिवसानंतर, तिसरा डोस पंचेचाळीस ते पन्नास दिवसानंतर. अशा प्रकारे आपल्याला खत व्यवस्थापन करायचं आहे. हे खत व्यवस्थापन करताना आपल्याला काही काळजी देखील घ्यायची आहे. काळजी जसं की खत बंद करण्याची योग्य वेळ, किती दिवसानंतर आपल्याला कांद्याला खत देणं बंद करायचं आहे. बघा, रोप लागवडीनंतर पन्नास ते साठ दिवसानंतर कुठलंही वरखत आपल्याला कांद्याला द्यायचं नाही. तुम्ही फवारणी घेऊ शकता, परंतु वरखत आपल्याला त्या ठिकाणी घालायचं नाही. युरियाला पर्याय, पातीची वाढ जास्त होत असल्याने युरियाऐवजी आपल्याला अमोनियम सल्फेट वापरायचा आहे. आता मी तीन वेळा युरिया दिलेला आहे. आता तुम्ही म्हणाल की एवढा युरिया असतो का, आम्ही तर युरिया टाकत नाही. युरिया शिवाय वाढच होत नाही कांद्याची, युरिया लागतो. परंतु जर ढगाळ वातावरण असेल, पीळ पडत असेल, करपा जास्त येत असेल तर युरियाऐवजी तुम्ही अमोनियम सल्फेटचा त्या ठिकाणी पर्याय निवडू शकता. सल्फर कांद्यात तीव्रता किंवा रंग चांगला आकार येण्यासाठी, तीव्रता म्हणजे तिखटपणा, तुम्हाला गंधक अवश्य टाकायचा आहे, गंधक मिस त्या ठिकाणी वगळू नका. बोरॅक्सनं काय होणार आहे, गड्डा चांगला तयार होणार आहे, साठवणुकीसाठी तुम्हाला उत्तम त्या ठिकाणी कांदा मिळणार आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे काही सूचना मी तुम्हाला या ठिकाणी दिलेल्या आहेत, याच्यापेक्षा जास्त काही माहिती नाही. तीन बेसल डोस आहेत, तिन्ही बेसल डोस एक्झॅक्टपणे कॅल्क्युलेट करून दिलेले आहेत. आता तुमच्या जमिनीच्या प्रकारानुसार तुम्ही जर माती परीक्षण केलं तर तुमच्या जमिनीमध्ये उपलब्ध असलेल्या घटकानुसार थोडंसं वर खाली प्रमाण होईल, परंतु नव्वद टक्के तुम्ही हे फॉलो करू शकता, काहीही अडचण नाही. मला वाटतंय की मी प्रयत्न केलेला आहे अतिशय सोप्या पद्धतीने सो-, कमी वेळामध्ये एक व्हिडिओ बनवण्याचा. माहिती कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि जर तुमच्याकडे ड्रीप असेल तर फक्त पहिला पुनर्लागवडीचा बेसल डोस तुम्ही टाकू शकता, तिथून पुढचं सगळं खत व्यवस्थापन तुम्हाला ड्रीपनं करायचं असतं. आता ड्रीपनं खत व्यवस्थापन कांद्यात कसं केलं जातं हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये प्रश्न करा आम्हाला की ड्रीपचा व्हिडिओ कधी बनवणार आहोत, लवकर बनवा, आम्ही त्याच्यावरती लगेच काम सुरू करू. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.